नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही सीझनचा पहिला हापूस आंबा आणलेला आहे, त्याचा मी आमरस बनवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सीझनचा पहिला आंबा घरी आलेला आहे. चला आपण आज त्यापासून आमरस बनवूया. ह्या आंब्याची अशी साल मी काढून घेते. हे असं मी त्याचे हे गर काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. सगळे आंब्याचे मी आता काढून घेते, असं सगळा गर असा काढून घेते. आंब्याचा गर काढून झालेला आहे. त्यामध्ये आता हे मी वेलची टाकते आणि माझ्याकडे थोडंसं जायफळ आहे ते मी खिसून टाकते. जायफळ टाकलेलं आहे मी खिसून. त्यामध्ये मी अशी साखर टाकते, आपल्याला जसं गोड हवं आहे तसं. अर्धी वाटी मी साखर टाकलेली आहे, चिमटभर मीठ आणि हे मी दूध टाकत आहे थंड असं. आणि आता हे मिक्सरला मी फिरवून घेते. बघा आपला मस्त असा आमरस तयार आहे. सीझनच्या पहिल्या आंब्याचा आमरस तयार आहे. आम्ही वाटीमध्ये काढून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.
असं.